या माणसाला झाकायला लावल्या तर झाकल्या नाही, सगळ्या वल्ल्याच आहे ना त्या. काय खरं आहे? याच्या वाळत घातल्या ना तर वाळण त्या. ऊन पडा आज मग, पण पाऊस येईलच ना. इतक्या दिवसात वाळून गेल्या असे, 4-5 दिवस चांगलं ऊन होतं. आज काय पावसाचा अंदाज दिसतो, आज चांगलं ऊन आहे.
हा मावशी, अय्या मावशीला आवाज येतो का नाही? एवढ्या आनंदाची बातमी आली तुम्हाला.
काय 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 म्हणत होती?
तुम्हाला माहिती का काय झालं?
काय म्हणत होती? काय झालं?
अहो, ते ₹1500 भेटणार आहे आता.
1500 रुपये कायचे?
मग ते लय मोठी गुड न्यूज आहे, तुम्हाला काय सांगायचं.
काय मला नातू होणार काय?
नाही हो, तुम्ही तर काही पण मग तुम्ही ओळखा तसंही काय विषय तो नेमका.
<laughs> मग कायचा विषय? गुड न्यूज काय मग आता?
अहो ₹1500, बापरे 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 बापरे, 1500 रुपयाची गुड न्यूज हे बघा.
पुढच्या महिन्यापासूनच 21 ते 60 वयोगटातील महिलांना महिन्याला ₹1500 देण्याची घोषणा झाली.
अगं बाई,
दुसरी
लय
बरं झालं का तू
महत्वाची घोषणा ही
आनंदाचं का.
आली.
सिलेंडरच्या बाबतीत झाली.
थांब, आपण ऐकू अजून काय काय लागणार आहे त्याला.
पात्र कुटुंबाला वर्षाला 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे.
थांब,
आता ₹1500 आणि 3 सिलेंडरसाठी पात्र म्हणजे कोण? तर गरीब महिला आणि कुटुंब.
आपले तीन तीन सिलेंडर बी भेटणार रे.
ये बाई,
अर्थात पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारक
लयच मोठी बातमी बापरे.
बरं झालं का आली.
पात्रवर्गीय, नोकरदार महिला, इन्कम टॅक्स भरणाऱ्या
आई शपथ सांगते.
मला काही माहिती नव्हतं
महिला,
थांब थांब थांब, ऐकू दे.
बाई.
स्वतःची गाडी असणाऱ्या महिलांना ₹1500 आणि 3 सिलेंडर मोफत मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत.
बापरे, तीन तीन सिलेंडर येणार, टेन्शनच नाही आपल्याला डायरेक्ट
हा ना, 3 महिन्याचं टेन्शनच नाही.
राहिलं.
<laughs>
आता काय करायचं आपल्याला? ते पैसे पण मिळणार आहे ₹1500, पण डॉक्युमेंट काय काय लागणार ते आपण कधी यायचं नाही.
हम्म. काय काय लागत पाहून घ्यायचं ना.
हा ना, ते डॉक्युमेंट बघावं लागल, जावं लागल, विचारावं लागल.
हे चालू कर ना, याच्यात सांगते ना.
नाही ना, त्याच्यात नाही ना, ते फक्त त्यांनी फक्त वाफा उठवलाय का नेमकं काय खरं आहे. पण मग ते खरंच झालंय बरं का ते.
नाही खरंच
हा, लय बायांना भेटले ते 1500.
मी बी ऐकून होते, गावामध्ये चर्चा चालू आहे, पण मला मळ्यात काम राहत, मग मी जातच नाही.
हा,
म्हटलं आता जाईल एखाद दिवशी, उद्या बिद्या जाईल बा, असं बांगड्या भरायच्या जायचंय ना गावात,
मग आपण दोघं सोबत जाऊ ना मावशी.
बांगड्या भरायला गावात जायचं.
मग मी बांगड्या भरले, तुला बांगड्या पण भरून येऊ आणि त्याचा फॉर्म पण भरून येऊ नाही का?
येशील का बा बरोबर? हा हा.
आणि काय काय डॉक्युमेंट लागतं ते घरी होतो ना, लगेच घेऊन जाऊ. पण माणसाला सांगू नको बरं तुझ्या.
का बरं
कशाला सांगती?
नको सांगू?
नाही नाही, आपण आपले आपले पैसे आले ना, आपण आपण काय करायचं, आपले आपले दोन दोन मणी तीन तीन मणी सोनं करत राहायचं.
हा हा, सोनं घ्यायचं.
नाही तर मग सोनाराला भरत राहायचे डायरेक्ट. दर महिन्याला येणार आहे ना, सरकाराकडून घ्यायचं, सोनाराला भरायचे.
हा <laughs>
वर्षाला सोनं काढायचं. पाऊस पुस्तक का पुस्तक भेटतं ते पुस्तक.
हा हा
हा, ते सोनाराचं पुस्तक लावून घ्यायचं.
हम्म.
₹1500 ₹1500 दर वर्षाला आपलं लय सोनं येईन डायरेक्ट दिवाळीला.
हा बाई,
मग दिवाळीला तर मी तर लईच बाई लई खुश आहे मी.
तेच करावं लागेल.
आई शपथ, मला इतकं आनंदाची बातमी ना ही. अरे बापरे, असं वाटतंय ना पण कोणाला सांगू नको बरं का आता.
नाही नाही.
ज्याला माहिती तो करेल. आपलं आपलं आपल्याला दोघांमध्येच राहू दे.
हम्म.
आपण जाऊ.
हम्म. हा हा, जाऊ जाऊ आपण.
हा, पटकनच जाऊ आपण.
हम्म. बांगड्या भरायला जायचंच आहे गावात.
मग तू आधार कार्ड घेशील, पॅन कार्ड घेशील, रेशन कार्ड घेशील.
हा. हा. हा.
शेती किती आहे आपल्याला?
शेती 6 बिघे आहे.
6 बिघे आहे ना?
हा.
पण मग आपण ते थोडंसं अजून कमी करून टाकू, म्हणजे आपल्याला पटकन भेटल.
हा, असं राहतं का ते?
हा हा, 6 बिघे नाही सांगायचं, तुझ्या नावावर नाही ना?
हं. हा.
नाही ना?
नाही, मानावर नाही.
मग बरं, आपल्याला शेतीच नाही सांगायचं.
हा, बरं सांगा ना मग तसं.
मग आपल्याला शेतीच नाही सांगायचं काय, आम्हाला काहीच नाही.
हा हा, काहीच नाही आम्हाला असं. हा,
हा, असं सांगायचं फक्त.
असं सांगायचं का?
हो.
पण हे कोणा चालू केलं ग?
ते कोण होतं गड्या, तो तो मुख्यमंत्री नाही का?
मोदी?
नाही का, ते आपलं काय म्हणतात ते शिंदे साहेबांनी केलंय चालू.
मग? हा का?
हा, ते निवडून आले ना ते.
आई आई, शिंदे साहेब लय गोड माणूस आहे ग.
मग त्यांनी बायांसाठी लय काय काय करून ठेवले.
अहो, रेशन सुद्धा देत्या ग तसंच आपल्याला.
मग मग पैसे घेते नाही, काही नाही.
मोदी मोदी आणि शिंदे साहेब एकच नंबर माणसं आहे.
एकच नंबर आहे. कसं बोलली आता. आणि तू हे काय करत होती इकडं?
खरंच ना. या गौऱ्या काढल्या, येतो काकाला झाकून ठेवायला लावल्या त्या, त्यांनी काही झाकून ठेवल्या नाही.
हा.
मग त्या झाले सगळे वल्ले होऊन गेल्या.
अरे
मग मी आता हे इकडं गवत कापलं बिन्नी गवत, मग गाईला नेऊन टाकलं.
हा हा हा, असं
आणि मग परत म्हणलं आता त्या तिकडे चक्कर मारून यावं जरसा, उगली का नाही सोयाबीन पाहून या म्हणलं.
असं
पण येता येता गौऱ्या पाहिले सगळं सगळ्या उघड पसारा तसाच सगळे वल्ले झाले.
सगळं वलावून गेला ना ते. आता उलट्या पालट्या करून टाकशील आणि लवकर उद्या आहे ना लवकर तयारी करशील, लवकर स्वयंपाक करून लवकर 9 वाजता निघशील. लय गर्दी होऊन जाते म्हणे तिथं, त्या ऑफिसला आहे ना लय लवकर गर्दी होऊन जाते म्हणे.
हा, नाही लवकर आवरीन ना मी.
लवकर जाऊन बसू आपण तिथं फॉर्म भरायला म्हणजे
हा ना, ती सोयाबीन उतरली का नाही पाहून येऊ ना, चाल ना.
हा मग चल पाहून येऊ, चल तर.
मग मला उद्याचं काम आजच करून घेते.
हा
मग उतरली असेल ना सोयाबीन, मग निंदाला मला बाया सांगायला.
हम्म. हा हा
असं ही काय सोयाबीन उतरलेली दिसती बाई.
हा ना, नाही नाही, उतरले उतरले सोयाबीन उतरली बरं का.
हा
मस्त मस्त उतरले मस्त.
दिसती आहे ना.
हा, पण मग तू तेवढं उद्या लक्षात ठेवशील बरं का लवकर.
बरं झालं ग,
काकाच्या जमझडीत पडू नको, लवकर आवरशील लवकर.
बरं झालं बाई तू आली का ग?
माई, मला इतकं मी व्हिडिओ पाहिला आणि मला इतकं आनंद झाला होता ना भया.
<laughs> उतरली बाई सोयाबीन आहे ना.
मस्त झाली ग मावशी सोयाबीन, मस्त हिरवीगार पडले सोयाबीन, भारी उतरले, भारी एकच नंबर उतरले. हा मस्त उतरले सोयाबीन.
जाऊ दे आता केली सोयाबीन.
नको चहा पाणी नाही करत मी आता.
नाही
नाही नाही, आम्हाला अजून माझ्या एक मैत्रिणीला तिला पण घेते ना सोबत.
हा का?
हा
माझीच जाती का बिना टाक.
मग आता काय करते मी तुला खरं म्हणजे ना, तू माझ्या जीवाची मावशी आहे म्हणून तुला लवकर सांगायला आले नाही का.
हम्म. हा हा हा
अजून माझ्या आईला फोन करायचं बाकी आहे, तिलाही सांगते माझ्या मम्मीला.
हा का?
हा तर तू पटकन करून घेशील नाही का.
हम्म.
पण ते कागदपत्र काय काय लागायचं मला लक्षात नाही राहायचं.
मग माझ्या त्या मैत्रीण,
तू ये बर का.
हा मी सकाळी लवकर, तू आवरून ठेवशील पण लवकर.
हा, मी आवरून ठेवीन सगळं आवरीन मी.
आई लय मस्त झालं मावशी, पण खरंच लय आनंदाची बातमी भेटली बरं का.
पण आहे ना. हा ना.
मी हा बरं झालं त्यांनी मला मोबाईल घेऊन दिलेला आहे, त्याच्यावर पटकन मला समजतं काही पण आलं का नाही का असं.
हा, मी काय करीन, मला मोबाईल नाही ना, मोबाईल घेईन मी.
हा
ते देशील का घेऊन?
हा कशाला आता मग एवढं 1500 रुपये भेटणार आहे ना दर महिन्याला.
तुझ्याकडे पैसे दे. मग मी ते तुझ्याकडे देईन,
कितीचं भेटतो? दरवर्षी चालू होतील, जोपर्यंत आहे तोपर्यंत पैसे भरत राहायचे, भरत राहायचे, भरत हप्ता भरतो ना.
तुझ्याकडे देईन मी.
हा मग मी हप्त्यावर काढून देईन तुला मोबाईल.
मला हा, मला हा मोबाईल समजत नाही, साधा सिंपल मोबाईल घेऊन दे मला.
हा अगं तो 1500 भेटायला महिन्याला भेटतो, बापरे तुझं तर मग एकाच महिन्यात मोबाईल होऊन जाईल.
मोबाईल होता अगं माझ्याकडे, पण तो हरून गेला, कुठं पडला काय माहिती आता कामाच्या नादात.
मग
बाया होत्या, बाया होत्या आणि उचलला कोणची ना.
तुझं असं येडा पसार आहे तुझा आला बघ, कोणतरी नेला असं.
हा ना.
आपण आहे ना एकच करू, उद्या तू लवकर आवरशील, काकाच्या भानगडीत पडू नको, जुन्या भांड्याच्या भानगडीत पडू नको.
हा, नाही नाही.
आधार कार्ड काढून ठेवशील, काका कडून कपाटाच्या चाव्या घेऊन ठेवशील.
हा, नाही नाही.
हा
आणि मला बांगड्या भरायच्या बरं का देण करून. थांबशील का तू गावात पण?
मग थांबू ना आपण, मग तू आपण
का कागदपत्र दिलं का लगेच चालशील उघडी उघडी घरी?
नाही का बोलू बोलू कसं काय करणार आहे मी पण, असं थोडी आहे काही मावशी.
असं असं काही करू नको.
एवढी आनंदाची बातमी भेटली म्हणजे आपण पटकन जाऊन पटकन येऊ.
हा,
आणि घरच्यांना कोणालाच नको सांगू कुठं चाललो, बांगड्या भरायला चाललो म्हणा, काय सांगशील?
नाही नाही. हा हा हा, बांगड्या भरायचं का?
हा घरच्यांना कोणालाच नको सांगू, मी पण नाही सांगणार. मी सांगेल मी मावशी बरोबर चालली बांगड्या भरायला, मला करमून नाही राहिलं घरामध्ये नाही का.
हम्म. हा हा,
हा असं करू आपण. मग चल मग आता.
चल.
हा.